माहेश्वरी जिला महिला संगठन और माहेश्वरी प्रगति महिला मंडल आने वाले 26 जुलाई को संत एकनाथ रंग मंदिर में दोपहर में 6 बजे से आगे रामलीला भव्य स्टेज शो आयोजित कर रहे हैं। ये जो शो है ये इसको स्पर्धात्मक रूप दिया गया है। पूरी जो रामायण है उसको उनको 8 प्रसंगों में विभाजित किया हुआ है और जो छत्रपति संभाजीनगर के अलग-अलग जो 8 ग्रुप्स है वो सब प्रस्तुत करने जा रहे हैं ये पूरे अलग-अलग प्रसंग, जैसे राम जन्म है, राम सीता विवाह, वनगमन, भरत भेट, सीता हरण, सीता खोज, सुंदरकांड, रामाभिषेक।
इसके जो रामलीला हम लोग ले रहे हैं इसके मेन सूत्रधार है प्रमीला जी चांडक और उन्होंने 8 ग्रुप में बहुत अच्छे से विभाग के ये सब पार्टिसिपेंट को दिया है और इसमें करीबन 150 से 200 पार्टिसिपेंट भाग ले रहे हैं और पूरे ये माहेश्वरी समाज के ही है और छोटे से लेके बड़े तक पूरे सब इसमें काम कर रहे हैं। और इसमें मेन बोले तो हमने ये ओपन टू ऑल रखा है हिंदू संस्कृति को अनुकरण से, क्योंकि अभी कलयुग चल रहा है और उसके लिए सबको ये बहुत ज़रूरी है रामायण के अनुसार थोड़ा बहुत चलना, इसलिए हमने ये ओपन टू ऑल भी रखा है। और इसका टाइमिंग है 26 जुलाई को 3 बजे से तो शाम में 7 बजे तक है। और इसके लिए मेन कार्याध्यक्ष हमारे मुंबई से आ रहे हैं सुनीता जी पल्लोड़, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा, और उसके विशेष अतिथि है वो भी पनवेल से आ रहे हैं सुनीता जी चरखा, महाराष्ट्र प्रदेश सचिव। और अपने यहाँ के जो धूत जी उद्योगपति है उनके मिसेस किरण जी धूत और रेखा जी राठी, सूर्यमाला जी मालानी, प्रमीला जी चांडक, पुष्पा जी बाहेती, मीना जी नावंदर, प्रमीला जी काबरा, ये सबकी उपस्थिति वहाँ है। तो मेन खास करके हमारे जो मंडल के अध्यक्ष है सचिन जी करवा, माहेश्वरी मंडल के अध्यक्ष सचिन जी करवा, जिला सभा के अध्यक्ष श्याम जी सोमानी, जिला युवा संगठन के अध्यक्ष भूषण जी मालपानी, इनकी भी खास उपस्थिति वहाँ पर रहने वाली है। और हमारा इतना ही बोलना है कि सब इसका बहुत प्रचार प्रसार होए और सब जन आके इस रामलीला का लाभ लेवे और थोड़ा सा अनुकरण करें।
औरंगाबाद के अलावा बाहर के भी कोई लोग इस पे पार्टिसिपेशन करने वाले हैं क्या?
नहीं, औरंगाबाद के अलावा बाहर के कोई भी पार्टिसिपेंट इसमें नहीं है। ये सिर्फ औरंगाबाद से मर्यादित ही हमने ये स्पर्धा रखी है।
मी मनीषा तोतला, जिल्हा अध्यक्ष, माहेश्वरी प्रगती महिला मंडळ आणि जिल्हा ह्या दोन्ही मंडळांनी मिळून हा कार्यक्रम रामलीला ह्या पहिल्याच वेळेस औरंगाबादमध्ये संभाजीनगरमध्ये होत आहे. आणि खरंच आमचे सूत्रधार इतके पक्के आहेत, त्यांनी इतकं छान छान असे पूर्ण चरित्र मानस त्यांना माहिती आहे. त्यांनी 8 विभागात त्याची हे करून एक एक म्हणजे जसं सीताहरण आहे, वनगमन आहे, राज्याभिषेक आहे, असे वेगवेगळे असे 8 त्यांनी हे तयार केले आणि त्याच्यात प्रत्येकी 4-4 असे प्रसंग टाकून त्यांनी 8 ग्रुपमध्ये ह्या स्पर्धात्मक आम्ही घेत आहोत. आणि पहिल्या वेळेसच म्हणजे छत्रपती संभाजीनगर झाली तर आम्हाला म्हणजे जसं मेसेज आमचा बाहेर गेला तसं एक म्हणजे 2 दिवसातच आमच्या एंट्री पूर्ण झाल्या, 8 ग्रुप 2 दिवसातच आमचे पूर्ण झाले. आणि इतका जोश जोशने ते लोक इतके मेहनत करत आहेत आणि आता 150 ते 200 कलाकार आमचे भाग घेणार आहे. तर त्यामुळे तुम्ही पण खूप प्रचार करा आणि आम्ही हे ओपन टू ऑल ठेवलेलं आहे, त्यामुळे सगळेजण येऊ शकतात. आणि याच्या प्रमुख अतिथी आमच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा सुनीताजी पल्लोर येत आहेत, कार्याध्यक्षा, आणि प्रमुख अतिथी आपल्या इथलच्या किरणजी धूत आहे. विशेष अतिथी महाराष्ट्र प्रदेशच्या सुनीताजी चरखा येत आहे, मुंबईच्या चरखा. त्या सगळ्या इथे खास प्रोग्रामसाठी आम्ही त्यांना बोलवलेलं आहोत आणि त्या पण खूप हे घेऊन येत आहेत की चला रामलीला आपल्याला पहिल्याच वेळेस असे नाटिका रूपमध्ये आपल्याला बघायला मिळेल, त्यामुळे त्यांना पण खूप जोश आहे इथे येण्याचा. आणि तुम्ही पण आमचा तितकाच प्रचार प्रसार करा, आजपर्यंत जसं आम्हाला साथ दिली तशी परत पुढे पण द्या आणि परत त्या दिवशी पण तुम्ही सगळे या आणि आमची न्यूज व्यवस्थित द्या. Thank you.
Ramayan अनुकरणीय आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की रामायणमधून फक्त सकारात्मक आपल्याला विचार मिळतात आणि ते आता या कलियुगमध्ये फारच आपल्याला उपयोग या रामलीलामुळे लहानपासून मोठ्यापर्यंत त्याच्यामध्ये सगळ्यांचं कल्याण होईल असे सगळे विचार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही हा प्रकल्प घेतला आहे. लहान मुलांना सुद्धा तसं ठीक आहे वाचतात किंवा टीव्हीवर थोडं बहुत पाहतात, पण प्रत्यक्षात जेव्हा ते बघतात मुलांना तेव्हा त्यांना प्रेरणा मिळते आणि तेही पुढं अशा गोष्टीसाठी जे आता थोडंसं पाश्चिमात्य कल्चर जे आलेलं आहे त्याच्यामध्ये असे जर कार्यक्रम नेहमी झाले तर थोडीशी रोकथाम होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही हा विचार करून नेहमी असे कार्यक्रम घेतो की जे संस्कारक्षम आहेत, संस्कृती संवर्धन आहे, लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी असा हा कार्यक्रम आहे. तरी आपण पण त्या दिवशी सगळ्यांनी यावं, कार्यक्रमाचं सगळं पाहून आपण आपलं व्यवस्थित त्या ठिकाणी प्रचार प्रसार करावा.
जे संस्कृती संवर्धक म्हणजे संस्कार संवर्धक आहेत, जसे तीज, गणगौरचे नृत्य, गीत स्पर्धा, कृष्णलीला, पहनावा आणि यावर्षी आम्ही रामलीला घेत आहोत. आणि या प्रोजेक्टचे प्रोजेक्ट चेअरमन्स आहेत पुष्पाजी बाहेती, प्रमिलाजी कामरा, मीनाजी नावंदर, स्मिताजी मुंदडा आणि सुचिताजी लोया अजून येत आहेत ते. हे सगळे प्रोजेक्ट चेअरमन्स आणि आमची पूर्ण कार्यकारिणीची टीम सगळेजण एक महिन्यापासून खूप मेहनत घेत आहेत या प्रोजेक्टसाठी. आणि या कार्यक्रमात 125 ते 150 पार्टिसिपंट्स कलाकार याच्यात प्रस्तुत करणार आहेत. गेल्या एक महिन्यापासून ते सगळेजण खूप मेहनत घेत आहेत. तर सगळ्यांनी म्हणजे तुम्ही सगळ्यांनी याचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करावा, ताकी म्हणजे जास्तीत जास्त लोक या कार्यक्रमाचे लाभ घेतील. आणि हे एवढं मोठं आयोजन आज झालं आहे, परत कधी होणार माहीत नाही. हे असले मोठमोठे आयोजन लवकर होत नाहीत. त्यामुळे जसं आजपर्यंत तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला आहे तसं पुढे पण सपोर्ट करा या कार्यक्रमासाठी पण.